अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर बोलण्याकरता मी आपल्यासमोर उभी आहे. अध्यक्ष महोदय, 7 तारखेपासून अधिवेशन चालू झालं, मात्र बोलण्याची संधी अजूनपर्यंत आम्हाला मिळाली नाही. त्याबद्दल आता आपण ही संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी मनस्वी आपले आभार या ठिकाणी व्यक्त करते. महाराष्ट्र राज्य सध्या अनेक संकटाचा सामना करीत आहे आणि हे करत असताना राज्यातील राजकीय अस्थिरता, महागाई, बेरोजगारी, गुन्हेगारी वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. सामाजिक सलोखा राखण्यात राज्य व केंद्र सरकार कुठेतरी अपयशी होत आहे. अच्छे दिन आएंगे या नावाखाली गोरगरिबांचे शोषण होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. गरिबांना जगणे कठीण झाल्याचे आपल्याला दिसून आले. वाढती महागाई आपण बघितलं असेल की पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅसचे भाव असेल, यामुळे सर्वसामान्य गृहिणींना सुद्धा प्रश्न पडला की आपण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असताना, या सगळ्या महागाईशी भिडत असताना संसाराचा गाडा हा चालवायचा कसा आणि त्याच्यासाठी या महागाईवर आपण शासन म्हणून काहीतरी ठोस अशा उपाययोजना या ठिकाणी कराव्यात अशी रास्त मागणी मी आपल्या समोर करत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे आज देशासह राज्यात महिला खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न मी या सभागृहाला या ठिकाणी करत आहे. मणिपूर येथे महिलांची काढलेली विवस्त्र धिंड खरंच आम्हा लोकप्रतिनिधीला शर्मेनं मान खाली घालावी लागणारी अशी आहे. 12 जून रोजी या घटनेची तक्रार राष्ट्रीय महिला आयोगाकडे प्राप्त झाली, मात्र अनेक दिवसापासून हा कालावधी लोटून अजूनही त्याच्यावरती कुठली कारवाई या ठिकाणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, मोठ्या खेदाने या ठिकाणी सांगावं असं वाटते की ज्या सैन्यानं कारगिलच्या युद्धात या देशासाठी मोठं योगदान ज्यांचं होतं त्यांच्या पत्नीची त्या ठिकाणी धिंड काढण्यात आली, मात्र देशासाठी सेवा देत असताना स्वतःच्या पत्नीची अब्रू त्या ठिकाणी ते वाचवू शकले नाही अशी खंत त्या जवानाने त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवली. आणि मी या देशासाठी बाजी लावली पण मी माझ्या पत्नीची अब्रू वाचवू शकलो नाही अशी खंत व्यक्त करणं म्हणजे आपल्यासाठी सुद्धा ही शर्मेची बाब या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहात चर्चेला यासारखी गोष्ट चर्चेला येणं हे आपल्यासाठी दुर्भाग्याची बाब आहे. ग्रामीण भागासह राज्यात महिला व मुलीवर होणाऱ्या अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला दिसत आहे. देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचारात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर तर बाललैंगिक गुन्ह्यात महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आहे. यावरून महिला खरंच सुरक्षित नाही हे स्पष्ट झालेलं आपल्याला दिसत आहे. महोदय, चंद्रपूर सारख्या छोट्या जिल्ह्यात मागील 3 महिन्याच्या काळात 100हून अधिक तरुणी व महिला बेपत्ता झालेल्या आहेत. तर राज्यात 3500 पेक्षा अधिक 16 ते 25 वयोगटातील तरुणी व महिला बेपत्ता झाल्याची माहिती आपल्याला समोर आली आहे. शासन या बेपत्ता महिलांचा खरंच शोध या ठिकाणी घेणार आहे का असा प्रश्न मी सभागृहाला या ठिकाणी करत आहे.
मागच्या कारणांचा शोध घेणार का? आणि महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रातील मी मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता की बेलगाव सारख्या गावात एका प्रेम प्रकरणातून 15 वर्षाच्या अल्पवयीन तरुणीला पेट्रोल टाकून त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न झाला. त्यासोबतच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अधिकारी म्हणून यश मिळवलेल्या दर्शना पवार या अधिकारी म्हणून दर्शना पवारच्या हत्येतील आरोपींना लवकरात लवकर शिक्षा सुद्धा शासनाने द्यावी अशी अपेक्षा आमची त्या ठिकाणी होती. महोदय, राज्यात फेसबुक, व्हॉट्सअप सारख्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून महिलांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. एकतर्फी प्रेमाचे अनेक प्रकरणं समोर येत आहे. अशा प्रकरणातून महिलांच्या असहाय्यतेचा फायदा आणि महिलांवर होणारे अत्याचार याचा जर विचार केला तर शासन म्हणून कुठेतरी कठोर कायदा आपण या ठिकाणी केला पाहिजे. आरोपीवर तात्काळ कारवाई करणे गरजेचे होते, मात्र पाहिजे तशी कारवाई ही आरोपींवर होत नाही. महोदय, अलीकडे महाराष्ट्रात महिलांवर घडलेल्या काही घटनेने महाराष्ट्र नक्कीच हादरलेला आहे. मुंबईतील वसतिगृहात विद्यार्थिनीची झालेली हत्या असो किंवा मनोज साने या आरोपीने सरस्वती वैद्य या महिलेवर केलेली क्रूरपणे हत्या असो, यामुळे खरंच महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था जिवंत आहे का याचा प्रश्न आमच्यासारख्या महिला वर्गाला पडला आहे. महोदय, मागील 3 वर्षात शक्ती कायदा लवकरच अस्तित्वात यावा यासाठी सगळ्या माझ्यासोबतच्या महिला आमदार सतत प्रयत्न करत आहे, मात्र अजूनपर्यंत हा कायदा अस्तित्वात आला नाही. जेणेकरून हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक प्रकारचं सुरक्षा कवच आम्हा महिलांना या ठिकाणी नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात सजा मिळेल. महोदय, काल चंद्रपूर जिल्ह्यातील मागच्या महिन्यात एक घटना त्या ठिकाणी घडली की कोळसा व्यवसायातून झालेल्या गोळीबारात पूर्वशा डोहेसारख्या एका निष्पाप महिलेला आपला जीव गमवायला लागला. अशा शासन अशा प्रकारावर जर लक्ष देत नसेल तर अशा अनेक महिला अत्याचाराला बळी पडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मागील 2 महिन्यात 15हून अधिक हत्या एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात झाल्या. यावरून जिल्ह्यासह राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अतिशय गंभीर असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नुसतं बेटी बचाव आणि बेटी पढाव म्हणून नारा लावल्यानं होणार नाही, तर त्यासाठी कायद्यामध्ये आमूलाग्र बदल या ठिकाणी करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य सध्या अनेक संकटाचा सामना या ठिकाणी करत आहे आणि हे करत असताना आपण एकीकडे म्हणतो की महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत कठोर कायदे हे राज्यात झाले पाहिजे आणि राज्यात कायदे करत असताना शासन म्हणून आपली सुद्धा जबाबदारी या ठिकाणी नक्की आहे. आपल्याला माहित आहे की आज कायद्याच्या बाबतीत आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत बोलत असताना एक महिला म्हणून क्षेत्रात काम करत असताना, जिल्ह्यात काम करत असताना अनेक अडचणी आमच्या समोर असतात, पण आलेल्या प्रत्येक अडचणीवर, आव्हानावर मात करून कुठेतरी समोर जाऊन आम्ही सुद्धा काम करत आहोत, पण आम्हाला सुद्धा हवं असणारं सुरक्षा कवच आपण शासन म्हणून आम्हाला देणार का, असा प्रश्न मी या ठिकाणी आपल्याला करत आहे.
अध्यक्ष महोदय, उद्योगधंद्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचा चंद्रपूर जिल्हा हा एक औद्योगिक जिल्हा म्हणून नावारूपास आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा अनेक MIDCचे प्रकल्प असतील, पॉवर प्रोजेक्टचे असतील, कोळशाच्या खाणी असतील, अनेक प्रकल्प त्या ठिकाणी आहे. पण हे करत असताना आपल्याला माहित आहे की जेव्हा मोठमोठे प्रकल्प हे एखाद्या जिल्ह्यात येत असताना त्या प्रकल्पाचा आणि संबंधित विभागाचा करार असतो. माझ्या मतदारसंघात मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटते की शासनाची 500 हेक्टर आर जमीन पडीत होती आणि त्याच्या संदर्भात मी आणि खासदार साहेब आम्ही सतत पाठपुरावा केला की नवीन प्रोजेक्ट हे मतदारसंघात आले पाहिजे आणि यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून अभिनंदन आभार मानतो की एक 20,000 कोटीचा प्रोजेक्ट सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी दिला. त्याच्यानंतर आमचे नितीन राऊत साहेब यांच्याकडे ऊर्जा खातं होतं तेव्हा 145 मेगावॅटचा एक सोलर प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झाला. पण नुसतं प्रकल्प मंजूर होऊन चालणार नाही, तर प्रकल्पाचा अंतिम प्रोजेक्ट त्या ठिकाणी फायनल होऊन प्रकल्प पूर्णत्वास येण्यासाठी सुद्धा शासन म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की एखादा प्रकल्प त्या ठिकाणी आल्यानंतर त्या प्रकल्पाला बाधित असणारे जे 10-15 गावं असतात, आपल्याला माहित आहे कुठलाही मोठा प्रोजेक्ट करत असताना
एक मिनिट, एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. बोला.
मोठे मोठे प्रोजेक्ट त्या ठिकाणी मतदारसंघात येत असताना जो करारनामा असतो त्या करारनाम्याच्या बाबतीतच भूसंपादन करत असताना अनेक लोकांना आश्वासन दिलं जातं की तुमचं पुनर्वसन हे तात्काळ करण्यात येते. एकदाचा प्रकल्प चालू झाला की ती पुनर्वसनाची प्रक्रिया त्या ठिकाणी थांबून जाते आणि 10-10, 15-15 वर्ष होऊन सुद्धा संबंधित गावाचे पुनर्वसन हे त्या ठिकाणी होत नाही. तर अशा जर का घटना घडल्या तर याच्यामुळे भविष्यात जर का मोठे मोठे प्रकल्प हे राज्यात आणि जिल्ह्यात आले तर लोक आपल्या जमिनी द्यासाठी तयार होणार नाही. म्हणून त्या ठिकाणी कुठलाही प्रकल्प येत असताना शेतकऱ्यांचं पुनर्वसन, शेतकऱ्यांना हवा असणारा मोबदला जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रस्तावाला आणि प्रोजेक्टला मंजुरी त्या ठिकाणी मिळणार नाही, याची दखल शासन म्हणून आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, विदर्भातील शेतकरी अत्यंत चिंताग्रस्त झालेला आपल्याला दिसत आहे. सुरुवातीला पूर परिस्थिती उद्भवली, त्याच्यानंतर दुष्काळ आला, नंतर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी झालं आणि हे झाल्यानंतर यावर्षी सुद्धा कुठेतरी परिस्थिती सुधारेल असं वाटलं, पण सोयाबीनवर आलेला येलो मोजॅकचा रोग आणि नंतर बोंडअळी याच्यामुळे शेतकरी हा पूर्णपणेच त्या ठिकाणी हतबल झालेला आपल्याला दिसत आहे. विदर्भात होत अनेक आत्महत्या होताना आपल्याला दिसत आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान या ठिकाणी झाले आणि याच्या बाबतीत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी हे शासनाने द्यावी अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करत आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न होता. त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी 1500 रुपये बोनस त्या ठिकाणी जाहीर केलं, त्याच्यामुळे नक्कीच त्यांचे आभार या ठिकाणी आपण व्यक्त केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, विदर्भात जंगलाच्या मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा ताडोबा अभयारण्यासारखा मोठा प्रकल्प त्या ठिकाणी आहे, पण हे करत असताना तेथील जे काही वन्य प्राणी आहे त्या वन्य प्राण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि नुकसान भरपाई देत असताना फॉरेस्टच्या कुठल्याही अधिकाऱ्याकडून पाहिजे तसं अनुदान त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून नुकसान भरपाई होऊन पंचनामे करून कुठेतरी वन्य प्राण्यामुळे जर का शेतीचं नुकसान झालं तर पीक विम्यात सुद्धा ही बाब आपण ऍड करावी अशी विनंती मी या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात सुव्यवस्थेचा आणि कायद्याचा विचार केला तर हा प्रश्न एका बाजूला राहिला, पण आरोग्य विभागाचा जर विचार केला तर सध्या आरोग्य विभाग हा व्हेंटिलेटरवर असल्यासारखा आपल्याला दिसत आहे. आरोग्य विभागात अनेक पद हे रिक्त आहे, मात्र कुठेही अजूनपर्यंत त्या पदभरतीचा कार्यक्रम आपल्या माध्यमातून या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत नाही. अध्यक्ष महोदय, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत सुरुवातीला जरी बोलली असली तरी आज 18 वर्षाच्या वरील अनेक महिला अशा आहे की ज्यांच्यावरती अत्याचार होऊन सुद्धा त्या कधीही वाचा फोडत नाही. आज शासन म्हणून आपण अनेक आश्वासने या ठिकाणी दिले, मात्र कुठल्याही आश्वासनाची पूर्तता ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी झाली नाही. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त शासनाने 75,000 नोकर भरतीचे वेळापत्रक जाहीर केले होते, परंतु अद्यापही शासनाने केलेल्या घोषणा या हवेत विरताना आपल्याला दिसत आहे. माझी आपल्याकडे विनंती आहे की तात्काळ आपण जर का नोकर भरती केली तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांना एक प्रकारचा दिलासा या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेचे अनेक प्रस्ताव हे प्रलंबित आहे, पण केंद्राकडून मोठ्या प्रमाणात निधी प्रलंबित आहे. आपल्याला माहित आहे की 40 आणि 60% रेशो त्या ठिकाणी असते. अनेक लोकांच्या घरकुलांचे कामं पूर्ण होतात, पण केंद्राकडून पाहिजे तो निधी त्या ठिकाणी वेळेवरती आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्या घरकुलांचा प्रश्न त्या ठिकाणी अधुरा राहिलेला आपल्याला दिसत आहे. अध्यक्ष महोदय, या घरकुलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या 10-10 वर्षाआधी घरकुलांच्या याद्या मंजूर झाल्या होत्या त्या याद्यामध्ये ज्या लोकांना खऱ्या अर्थानं घरकुलाची गरज आहे त्यांचे नावं त्यात समाविष्ट नाही आहे, तर अशा सुद्धा समाविष्ट नसलेल्या लोकांची पुरवणी यादी आपण मागवून त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण न्याय देण्यात यावा अशी मागणी मी आपल्यासमोर करत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा नक्कीच या ड्रग्ज आणि गांजाच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर अनेक प्रकरणं आपल्याला दिसत आहे. रोजगारांचे खोटे आमिष दाखवून देशासह राज्यात अस्तित्वात आलेले हे सरकार तरुणांच्या रोजगाराच्या बाबत गंभीर नाही असं आपल्याला एकंदरीत या ठिकाणी दिसून येत आहे. आजचा हा तरुण व्यसनाधीन होताना आपल्याला दिसत आहे. राज्यात अंमली पदार्थाचे खुलेआम विक्री होत आहे. सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर करत नाही ना, असा प्रश्न माझा या सभागृहाला आहे. अध्यक्ष महोदय, लगेच यावर आवर घातला नाही. अध्यक्ष महोदय, लगेच यावर आवर घातला नाही तर महाराष्ट्र हा या ठिकाणी उडता पंजाब झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अनेक महाविद्यालयाच्या अवतीभोवती ड्रग्ज गांजा विकणारे जाळे घट्ट होत चाललेले आहे. सरकार याच्यावर कधीपर्यंत कारवाई करेल आणि कधीपर्यंत या सगळ्यांना
बोला ताई, कन्क्लूड करा.
अटक करेल असा प्रश्न माझा या ठिकाणी आहे. महोदय, राज्यात गुटख्याच्या जाहिराती टीव्हीवर दाखवले जात आहे. हा गुटखा राज्यात पोहोचू नये यासाठी सरकारने प्रयत्न करावेत. व्यसनाधीन होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी प्रत्येक तालुक्यात व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना आपण करावी, जेणेकरून कुठेतरी तरुण वर्ग हा या व्यसनापासून वाचेल. अध्यक्ष महोदय, अलीकडे सायबर गुन्ह्याचे प्रमाण वाढत असल्याचे आपल्याला दिसत आहे. पुरुषांना सायबर गुन्ह्यामध्ये माध्यमातून फसवणूक, पैशाची मागणी सुद्धा या ठिकाणी करण्यात येते. असे प्रकार गंभीर असून याकडे शासन म्हणून आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष न करता कुठेतरी याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. महोदय, मी अनेक वेळा सभागृहात मागणी केली की ऑनलाईनच्या खेळावरती बंदी घालावी अशी मागणी. ऑनलाईन जुगाराच्या सर्रास जाहिराती टीव्हीवर दाखवल्या जातात. अनेक हिंदी मराठी चित्रपट कलाकार खेळाडू हे जुगार खेळण्यासाठी तरुणांना आकर्षित करतात. तर एकीकडे सरकार याला महसूल प्राप्तीसाठी प्रोत्साहन देत आहे का, असा प्रश्न माझा या सभागृहाला आहे. महोदय, सरकार हे जनतेसाठी आहे, महसूल गोळा करण्यासाठी नाही की जनतेसाठी. हा माझा प्रश्न आहे की ऑनलाईन खेळातून फायदा हा कर रूपात सरकारचा तसेच संबंधित कंपनीचा आहे, परंतु महोदय यातून अनेक तरुण हे राज्यात ऑनलाईन खेळात पैसे हरल्याने आत्महत्या सुद्धा करत आहे. याचा सुद्धा विचार गांभीरपूर्वक आपण या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा विचार करत असताना आपण म्हणतो की शेतकऱ्यांना पाहिजे ते अनुदान शासनाकडून मिळत नाही. कांद्याच्या बाबतीत विचार केला तर एकंदरीत राज्यात नाशिक जिल्हा जर सोडला तर कुठेही कांदा पिकवताना आपल्याला दिसत नाही. पण मी आवर्जून एक बाब शासनाच्या लक्षात आणून देईल की माझ्या वरोरा मतदारसंघात वरोऱ्याला एक मोठी बाजार समिती आहे आणि एकही किलो कांदा न पिकवता शासनाचं 2 कोटी 36 लाखाचं अनुदान या बाजार समितीचे सगळे अधिकारी, कर्मचारी आणि संचालकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी खाण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाकडे सुद्धा मी याच्या बाबतीत तक्रार केली. सुरुवातीला त्याच्या संदर्भात एक कमिटी गठीत झाली तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली.
ताई कन्क्लूड करा.
आणि कमिटी गठीत झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती कारवाई झाली नाही. नंतर मंत्री महोदयांनी अहवाल मागवला आणि आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगेल की मागील 5 वर्षापासून भाजीपाला खरेदी विक्रीचे कोणतेही व्यवहार झालेले नाही. कांदा खरेदी दाखवल्यानंतर पुढील कोणतेही खरेदी बाजार समितीच्या पोर्टलला दाखवली नाही. मात्र सातबारा उतारावर उन्हाळी कायद्याचे पेरे हे पत्रकात उल्लेख आहे, परंतु 40% शेतकऱ्याकडे बारमाही सिंचनाची व्यवस्थाच जर नव्हती तरी मग हा कांदा पिकला कसा आणि कांदा पिकवल्यानंतर हा कुठच्या बाजार समितीत विकला हाही मोठा प्रश्न आहे. 676 लाभार्थी हे कांदा अनुदान उचलणारे होते आणि त्यात आवर्जून मी सांगेल की माझ्या तालुक्यातले कमी आणि इतर तालुक्यातले जास्त लाभार्थी त्या ठिकाणी होते. तर अशा सुद्धा लोकांवरती ज्यांनी शासनाचं खोटं अनुदान खाल्लं अशा लोकांवरती सुद्धा आपण शासन म्हणून नक्की कारवाई या ठिकाणी करणार का? अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यासाठी आपले आभार व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य सुनील राणे, पण तत्पूर्वी एक दोन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मगापासून.